मला चिन्ह मिळू नये, माझे बॅलेट मशीनवर नाव सर्वात खाली यावे असे पर्यंत झाले - विशाल पाटील. ही लढाई जनतेची, अस्तित्वाची, स्वाभिमानाची आहे. माझी उमेदवारीला अनेक अडथळे आणायचा प्रयत्न. कोणत्याही आमिषाला बळी न पडता काँग्रेसचा मी विशाल पाटील बंड केलेला उमेदवार आहे. अजूनही बाळासाहेब कदम महाविकास आघाडीचा एकच उमेदवार प्रयत्न. पैलवान चंद्रहार पाटील यांच्याशी चर्चा. काँग्रेस पक्षाचा विचाराचा उमेदवार आहे. मी सर्वपक्षीय उमेदवार आहे. पदाची अपेक्षा केली. हा काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्याचा लढा आहे. मी स्वार्थ पाहिला नाही. जनतेकडे आम्ही स्वाभिमानाने जाऊ शकतो. मला चिन्ह मिळू नये, माझे बॅलेट मशीनवर नाव सर्वात खाली यावे असे पर्यंत झाले. हे सगळं कोण करतंय याचा लवकरच खुलासा करू. आम्ही वसंतदादाचे पाईक. आमच्या घरातून पक्षवाढीसाठी मुहूर्तमेढ झाली आहे. इथे काँग्रेस पक्षाला डावललं गेलं. ज्यांनी कोणी हे षडयंत्र केलं त्यांना मतदानातून उत्तर मिळेल. चेहरासुद्धा लोक मला मतं टाकणार आहेत.
तेव्हा मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत. मी त्यांच्यावर कुठलंही वक्तव्य ह्याच्यापूर्वी केलेलं नाही आहे, त्यामुळे ते मला उद्देशून बोलत नसावेत. ज्यांना उद्देशून बोलत असतील त्यांनी उत्तर द्यावं.
जयंत पाटलांनी सांगितलं तर तुमच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन आहे आणि माझं आणि विशालशी बोलणं होतं असं सांगितलं.
माझं सगळ्यांचीच कम्युनिकेशन असते आणि
आणि त्या उमेदवारी बद्दल सुद्धा बोलणं माझं आणि त्यांचं झालेलं आहे असं बोलले होते.
मी तेच सांगतो, माझं सगळ्यांचीच उमेदवार चर्चा असते, सगळ्यांबरोबर संवाद चालू असतो, पण काही संवाद हे खुल्यात नसतात. आणि म्हणून मी म्हणलो मी कुठल्याही नेत्यांवर मी वैयक्तिक टीका केलेली नाही आणि त्यामुळे त्यांनी काय बोलले असतील तर तो माझ्याकडे उद्देशून नसेल, ज्यांच्याकडे उद्देशून असेल त्यांनी त्याला उत्तर द्यावं. हे पहा, आता भरपूर बदल झालेला आहे. आता चेहरासुद्धा चिन्हाबरोबर दिसतो, फोटो लागतो, लोक फोटो पाहतात, लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत, नाव वाचतात. आणि आता सोशल मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोचवणं मला वाटते अवघड जरासुद्धा वाटणार नाही. प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह मिळू नये हे ह्यासाठी, पण आम्ही काय विचार करत नाही. एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो, बिन चिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहेत हा मला विश्वास आहे. त्यात यश आलं असेल.
नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वजित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील, लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल, मात्र जनता हे सगळं ओळखून आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत. त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते. शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो. नेत्यांवर दबाव असणार, प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार, पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
ते आपल्याला.
Loknayak news.